दोन, तीन.
आज दुर्गेपूजेचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही चाललो आहे आरतीला. तर नमस्कार मित्रांनो, kokancha vaibhav तुमचं स्वागत आहे. माझ्याबरोबर आहे, चला. आत्ता आम्ही देवीच्या मंडपात आलो आहोत. देवीच्या मंडपात काही माणसे, थोडीशी माणसं जमा झाली आहेत आणि मुलं खेळत आहेत. देवीच्या मंडपात जाऊन आपल्याला समोर देवी दिसते, तिथे थोडं जाऊन दर्शन घेऊया. आरतीला पब्लिक जमायला सुरुवात झाली सावकाश सावकाश.
अंबे माते की, गावदेवी माते की.
उतारू रे संतोषी माता की, मैं तो आरती उतारू रे संतोषी माता की. जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ. बड़ी ममता है, बड़ा प्यार माँ के आंखों में, बड़ी करुणा माया दुल्हार माँ के आंखों में, माँ के आंखों में. देखूं मैं बारंबार माँ के आंखों में, माँ के आंखों में. दिखे हर घड़ी, ओ दिखे हर घड़ी नया चमत्कार माँ के आंखों में, माँ के आंखों में. तेजा कैवल्य तेजा सेवती साधु संत मनुवेदा माझा, वेदा माझा, आरती राजा देवाले धन जगी.
त्यांना सर्व फास्ट यायला पाहिजे हा तुम्हाला. एक दोन तीन. तळ्यात उडी मारायची आहे, एक पाय नाही. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. कमरो हा झटका कामा नाही, अजिबात सुटाय नको. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 बोललो रे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. येतो येतो आवाज येतो, आवाज येतो. समजतं ना, त्याचा बाजूला हे करून येतो. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
हे मळ्यात तळ्यात तळ्यात चला त्या चौघी पाच जणी झाल्या. हा, मोठ्या पोरी गेल्या ते छोट्या पोरी झाल्या. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. दोन तिघी जणी. आता लास्ट तिघी जणी झाल्या, तीन फायनलिस्ट. लांब लावा. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात
मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. कमरेवरून हात सुटलाय. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. चला दोघांनी मागे या. हा घ्या. जिगरबंदी आणि जुगलबंदी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 तळ्यात
तळ्यात मळ्यात.
मागवा मागवा
हा, परत तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. सोबत बरोबर होती. पहिले पाठी
अरे मुंबईवरून आलेल्या बक्षीस घ्यायला काय तुम्ही बात केली.
परत या. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आता ए गोटी पाळू नको. अरे परत परत. ए झाले स्टार्ट. एक दोन तीन स्टार्ट. या फटाफट. गोटी पडाय नको, गोटी पडाय नको. स्पर्धक एक विजयी झाली आहे. एक दोन थांबा थांबा थांबा. गोटी कोणाची पडली? एक दोन. ए थांबा, दोनच बोललो. दोन बोलायच्या अगोदर तुम्ही निघताय परत. हा बाबा गोटी पडते याची सारखी सारखी. त्याला जाते गोटी जवळ स्वतः. एक दोन तीन. चला चमच्याकडे चालू आहे. कौशू फास्ट, कौशली कौशूची गोटी पडले. अरे बापरे, इकराच एक नंबर. इकरा जिंकली बा. ए स्टार्ट आहे ना. एक दोन तीन. सुरुवात मोठा गट मुलांचा. राजनी सुरुवात भारी घेतलेली आहे. एकच नंबरला आला राज. सर्वात थांब थांब, एकटीच धावताय पुढं. चला मोठ्या मुलींचा गट, चमचा गोटी खेळ. अरे सारखी गोटी पळत आहे. एक दोन तीन. चला मोठ्या मुलीचा एक पडले, एक बाद झाले त्याच्यात. हा आईला चालू पण गेली. आणि दोन तीन. जिंकली. मंडळी आता घरी चाललोय. मस्त की गेम खेळून झाले. तर चमचा गोट. ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवडला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata bye bye, take care. आता ही मुलं रात्रभर रगोळी खेळणार.